हॅलो साहेब.
हा बाई.
बोला म्हणे तुमची तुम्ही देव माणूस आहे तो, तुमच्याशिवाय आम्हाला कोणी नाही हो. लेकरांना डोळे खूप सारे डोळे उघडून पाहिलं हो साहेब लेकरू.
बर बर, कुठं आता हैदराबादलाच आहे ना?
हैदराबादलाच आहे तो साहेब. तुमचे उपकार चुकणार नाही, तुमच्या पाया लागतो साहेब.
बर बर,
आता अर्धी बिल भरा म्हणा, कुठून भरा साहेब, तुम्हीच देव माणूस आहे तर.
ठीक आहे माई, ठीक आहे. मी तुम्हाला मला फोन पे नंबर टाका, मी तुम्हाला ब- पैसे टाकतो. आणि बाकी
तुम्ही देव माणूस आहे तो, आमच्यासाठी तुम्ही देव माणूस आहे तर लेकरांना डोळे गुपचुले उघडून पाहिलं.
आहे, चांगलं चांगलं होते माई, काळजी करू नको, देवावर भरोसा ठेव.
देव पाहिला मी आज देव पाहिला, संतोष बांगर नावात देव पाहिला.
तूच पाठीराखा अन तूच आमचा वाली, जनतेचा.